तर मंडळी, धम्मसहल आता कपिलवस्तू बौद्ध स्तूप पिपर हवा या ठिकाणी आलेली आहे. सिद्धार्थ गौतम हे राजपुत्र होते आणि त्यांचे वडील शुद्धोधन हे कपिलवस्तू नगरीचे राजे होते. तर या कपिलवस्तू नगरीमध्ये आता हे धम्मसहल येत आहे.
त्या गेटमधून पाहून वापस
ही कपिलवस्तू भारतीय पुरातत्व सर्वेक्षण भारत सरकार कपिलवस्तू या ठिकाणी हा बोर्ड आहे. तिकीट घर, हे आमचे धम्म बांधव धम्म भगिनी.
तुझा सुसवाजा.
कपिलवस्तू आणि या ठिकाणी तिकीट घर आहे बाजूला. चला, तिकीट घर या ठिकाणी काढलेलं आहे. हा बोला,
ते काय म्हणतात तुमच्या मॅडम का?
नाही येत तिकीट काढलं मग आता म्हणजे काय आहे, आपण लांब आलो कशाले? बौद्ध भंते या ठिकाणी साधना करत आहेत. कपिलवस्तू नगरी, वा, इथेच सिद्धार्थ गौतम यांचं बालपण गेलं. 2500 वर्ष अगोदरचे बघा.
हा संग्राम काळामध्ये स्तूप बांधलेला आहे त्यांनी स्तूप. हे पूर्व संग्राम ही सभा या ठिकाणी त्या सेनापतींच्या त्यांच्या होत्या. हे इथलं मंदिर आहे. हे इकडचा जो भाग आहे इकडे पश्चिम संग्राम म्हटलं जातं.
कपिलवस्तू नगरीमध्ये धम्मसहल आलेली आहे.
त्या भंतेजीला 8 नावं सांगितले होते.
आठ भाग.
इसीलिए भाई, हाँ, इसीलिए भाई पूछ लिया कि मतलब अलाउड है.
ते कुशीनगरला आहे, एक पावाला आहे, एक आपण जो शांतीस्तूप पाहिला राजगृहाला आहे, एक हा कपिलवस्तूला आहे, त्याच्यानंतर वैशालीला आहे, त्याच्यानंतर एक मल्लग्राम म्हणून एक आहे कोणतं काही ग्राम त्या ठिकाणी आहे, हे अजून एक कुठंतरी असे 8 आहे.
राजूला, हाँ.
आणि एक तो द्रोण जो ब्राह्मण होता त्या ब्राह्मणाचा सुद्धा स्तूप बांधला.
हीच ती कपिलवस्तू.
अच्छा, हाँ.
त्याच्यावर त्याने बांधलेलं आहे.
अच्छा.
ते आले होते तर त्यांना
इथे येईल का फोटो?
हो हो हो, बरं बरं.
तर इथे ग्रुप फोटो येईल. एक वर राहा, काही खाली राहा, या काही खाली राहा या गवतामध्ये, काही वर राहा, म्हणजे तेवढं येऊन जाईल. या लेडीज खाली या, हा सगळ्या कमी उंच असतात या,
आपली सर्वांमध्येच घेतली, सर्वांमध्येच घेतली.
या खाली.
या फोटो फोटो वेळ होते.